हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं Suvarna's recipe & vlogs या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज मी तुमच्याशी शेअर करणार आहे खमंग चटपटीत अशी अतिशय प्रसिद्ध असणारी सोलापुरी शेंगा चटणीची रेसिपी. आपण नेहमीची शेंगा चटणी बनवताना जे साहित्य वापरतो तेच साहित्य या चटणीसाठी वापरले जाते, पण चटणी बनवण्याची पद्धत ही थोडीशी वेगळी आहे. चटणी बनवण्यासाठी या ठिकाणी मी शेंगदाणे भाजून घेत आहे. गॅसची फ्लेम आहे ती मीडियम टू लो ठेवून आपल्याला खमंग असे शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत. त्याची साल तडतडेपर्यंत शेंगदाणे व्यवस्थित भाजलेले आहेत. त्यानंतर आपण शेंगदाणे थंड करून घेऊयात. शेंगदाणे थंड झाल्यानंतर आपल्याला ते हाताच्या साहाय्याने सोळायचे आहेत, म्हणजे त्यावरची साल आहेत ते निघून जातील. एका किंवा दोन हाताच्या साहाय्याने आपण शेंगदाण्यावरची साल व्यवस्थित चोळून काढायची आहे आणि त्यानंतर शेंगदाणे साफ करून घ्यायचे आहेत. या ठिकाणी शेंगदाणे साफ करून घेतलेले आहेत. सोलापुरी शेंगा चटणी ही खमंग चटपटीत तर असतेच, पण त्याबरोबरच त्यामध्ये एक प्रकारचा क्रंचीपणा असतो, त्याला तेलसुद्धा भरपूर सुटलेलं असतं. तर त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, तर या ठिकाणी मी कढई गरम केलेली आहे, त्यामध्ये अगदी 1 चमचा तेल सोडलेलं आहे. तेल व्यवस्थित गरम झाले की त्यामध्ये आपल्याला हे जे साल काढले जे शेंगदाणे आहेत ते फक्त आपल्याला 2 मिनिटांसाठी त्यामध्ये भाजून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे शेंगदाणे भाजल्यामुळे आपल्या चटणीला एक प्रकारचा छान फ्लेवर येईल आणि क्रंचीपणा येईल आणि चटणीला तेलसुद्धा व्यवस्थित सुटण्यासाठी मदत होईल. सोलापुरी शेंगदाणा चटणी बनवताना जे शेंगदाणे वापरले जातात ते सगळे भट्टीमध्ये भाजलेले असतात आणि कांडपमध्ये कुटलेले असतात, त्यामुळे त्याच्यामध्ये एक प्रकारचा फ्लेवर असतो. पण आपल्याला तसाच फ्लेवर या शेंगदाण्यामध्ये सुद्धा यावा यासाठी ही स्टेप्स खूप महत्त्वाची आहे. थोडंसं तेल टाकून आपण 2 मिनिटांसाठी असे खरपूस शेंगदाणे भाजून घेतले तर आपल्यासुद्धा चटणीला त्या प्रकारे खमंग असा सुवास आणि चव येईल. शेंगदाणे आपल्याला थंड करून घ्यायचे आहेत. या ठिकाणी शेंगदाणे थंड झालेले आहेत. या ठिकाणी शेंगदाणे थंड झाल्यानंतर आपल्याला मिक्सरमध्ये, उखळामध्ये किंवा खलबत्त्यामध्ये चटणी कुटून घ्यायची आहे. या ठिकाणी मी मिक्सरमध्ये चटणी कुटून घेणार आहे. सोलापुरी शेंगा चटणीचं टेक्स्चरसुद्धा थोडंसं वेगळं असतं, त्याला भरपूर प्रमाणामध्ये तेल सुटलेलं असतं, त्याचप्रमाणे त्यामध्ये शेंगदाण्याचे गोळे गोळेसुद्धा असतात. त्या प्रकारचं टेक्स्चर येण्यासाठी आपल्याला मिक्सरचं भांडं आहे ते अगदी वरती थोडीशी जागा शिल्लक ठेवून गच्च भरायचं आहे. त्यामुळे काय होईल तर शेंगदाणे फिरताना जे शेंगदाण्याची बारीक पूड होते किंवा पावडर होते ती होणार नाही आणि टेक्स्चर आपल्या चटणीला चांगलं येईल. या ठिकाणी मी 7-8 लसणाच्या पाकळ्या शेंगदाण्यामध्ये घातलेल्या आहेत. त्यामध्ये आता घालूया 1 चमचा जिरं. जिऱ्यामुळे सुद्धा चटणीला खूप खमंग वास येतो. आणि या ठिकाणी घालूया 2 चमचे लाल तिखट.
या ठिकाणी मी 1 चमचा आपली रेग्युलर मिरची पावडर घातलेली आहे आणि 1 चमचा कश्मीरी लाल मिर्च पावडर वापरणार आहे. कश्मीरी लाल मिर्च पावडरमुळे आपल्या चटणीला कलर छान येतो. त्यामध्ये घालूया चवीप्रमाणे मीठ आणि या ठिकाणी आता आपल्याला घालायचं आहे 2 चमचे तेल. या ठिकाणी मी शेंगदाणा तेल वापरत आहे. तुम्ही शेंगदाणा तेलाऐवजी कोणतंही स्वयंपाकासाठी वापरत असाल ते तेल वापरलं तरी चालेल. तेल वापरल्यामुळे आपले जे शेंगदाणे आहेत त्याची मिक्सरमध्ये फिरवताना एकदम पावडर होत नाही आणि आपल्या चटणीला एक प्रकारची चमक येते आणि टेस्टसुद्धा येते. मिक्सरमध्ये चटणी वाटताना सुद्धा एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, मिक्सर आपल्याला चालू बंद चालू बंद करत चटणी कुटून घ्यायची आहे. सुरुवातीला 2-3 वेळा चालू बंद चालू बंद करत आपल्याला मिक्सरमध्ये चटणी वाटून घ्यायची आहे आणि त्यानंतर एकदा चटणी व्यवस्थित चमच्याच्या साहाय्याने खालीवर करून घ्यायची आहे, म्हणजे आपल्या संपूर्ण चटणीला एकसारखं टेक्स्चर येईल आणि मिक्सरच्या तळाला चटणी चिटकून बसणार नाही. अशा प्रकारे एकदा चटणी खालीवर करून मिक्स करून घ्यायची आहे आणि परत 2 ते 3 वेळा मिक्सर चालू बंद चालू बंद करत आपल्याला चटणी फिरवून घ्यायची आहे. अगदी 2 मिनिटांमध्ये आपली चटणी ही व्यवस्थित वाटली जाते आणि या ठिकाणी पाहू शकता आपली चटणी अतिशय छान टेक्स्चर आलेला आहे, चटणीला कलरसुद्धा छान आलेला आहे. अगदी सोलापुरी खमंग चटपटीत अशी चटणी आपली तयार झालेली आहे. चटणीला कलर टेक्स्चर सुद्धा खूप छान आलेला आहे. तुम्हाला जर आजची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच प्रकारच्या रेसिपी आणि व्लॉग्स पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.